मला मराठ्यासाठी करतं कोणासाठी करतं माया मराठ्याला माहिती आहे मी कोणासाठी करतो आहे माया मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालं आहे त्याला काय करणार आहे आता जसं फडणीस शेपूट धरीन तसं बोलणार ते आता कुत्र्याचं शेपूट वाकड असतं फडणीसने धरला असून ओढून लागलं बोकायला आता यांचे कामच असते ते आता असल्याला काय किंमत द्यायची बाबा तुम्हाला मागचं मॅटर माहिती आहे का तसं ते ते स्वतःच्या लायकीनं बोलायला पाहिजे पण आता जसं फडणवीस सांगल तसं ते बोलणार आणि आम्ही खालच्याला बोलायला सोडून दिलं आता कारण ह्या बिचार्यायला काही बोलून उपयोग नाही यांना काय बोलणं उपयोग नाही यांना बोलायचं नसतं हेच नंतर सांगतात बोलायचं नसतं आम्हाला पण आता वरून जसं सांगतात ना तसं बाबा तुम्ही आमच्यावर नाराज होऊ नका हेच सांगत नंतर त्यामुळे यांना बोलणं उपयोग नाही याला दोषी सगळा फडणवीस फडुनीश. हा फडणवीसला दम निघत नाही मराठा द्वेष उफाळून येतो आणि मराठा द्वेषापोटी तो हे कामं घडून आणतो त्यामुळे खालच्याला बोलून काय काही उपयोग नाही पण फडणवीसनी हे कामं करू नये कारण एक राज्याचा प्रमुख आणि प्रमुखानं ओबीसी मराठ्यात वादं लावायचे दंगली लावायच्या भांडणं लावायचे हे त्याच्यासाठी हिताचं नसणारे आणि आपला शब्द लिहून ठेवायचा मराठ्यांना फडणवीस हलक्यात घ्यायचं नाही हो आपला शब्द लिहून ठेवा तुमच्यामुळं देशातलं सरकारसुद्धा तुम्ही अडचणीत आणणार जर मराठ्याच्या नादी लागलात तर आता नादी लागायच्या भानगडीत पडू नका